आज आपण एका महत्त्वाच्या आणि गंभीर आरोग्य समस्येबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे अपेंडिसायटिस. ही एक अशी स्थिती आहे ज्यात योग्य वेळी उपचार न मिळाल्यास ती जीवघेणी ठरू शकते. त्यामुळे याबद्दल माहिती असणे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विक्रांत शिंदे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी आपण अपेंडिक्स म्हणजे काय आणि अपेंडिसायटिस कसा होतो हे समजून घेऊया. अपेंडिक्स म्हणजे आपल्या पोटाच्या उजव्या खालच्या बाजूला मोठ्या आतड्याला जिथे लहान आतडे मिळते तिथे बोटासारखा आकाराचा एक छोटासा अवयव असतो, त्याला अपेंडिक्स म्हणतात. तर अपेंडिसायटिस म्हणजे काय? जेव्हा या अपेंडिक्सला सूज येते आणि इथे बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा संसर्ग होतो तेव्हा त्या अवस्थेला अपेंडिसायटिस असे म्हणतात. हा संसर्ग अनेक कारणांमुळे होऊ शकतो, जसे की अपेंडिक्समध्ये अन्नाचे कण अडकल्याने, काही कारणास्तव अडथळा निर्माण झाला असेल किंवा जीवाणूंची तिथे वाढ झाली असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असेल, कधी कधी लिम्फॉइड टिश्यू सुजल्यामुळे किंवा जंतू संसर्गामुळेही होऊ शकते. हे सहसा 10 ते 30 वयोगटातील लोकांमध्ये जास्त दिसून येते, पण कोणत्याही वयात हे होऊ शकते. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे अपेंडिसायटिसची लक्षणे कोणती आहेत आणि ती कशी ओळखायची? अपेंडिसायटिसची लक्षणे साधारणतः अचानक सुरू होतात आणि वेगाने वाढतात. काही प्रमुख लक्षणे म्हणजे पोटात दुखणे हे सर्वात महत्त्वाचे आणि सुरुवातीचे लक्षण आहे. सुरुवातीला हे दुखणे बेंबीच्या आसपास सुरू होते, नंतर हळूहळू उजव्या खालच्या ओटीपोटात म्हणजेच राईट लोअर क्वाड्रंटमध्ये स्थलांतरित होते आणि तीव्र वेदना होतात. हे दुखणे खोकताना, चालताना किंवा पोटाला थोडं दाबल्यावर सहसा खूप वाढते. याला मॅकबर्नीज पॉइंट टेंडरनेस असेही म्हणतात. अपेंडिसायटिसच्या पेशंटमध्ये भूक ही कमी झालेली असते, सोबतच पोटदुखीसोबत मळमळ आणि उलटीही होऊ शकते. साधारणपणे कमी ताप म्हणजेच लो ग्रेड फिवर येतो. काहींना कॉन्स्टिपेशन होते तर काहींना अतिसार होऊ शकतो. मित्रांनो, ही लक्षणे दिसल्यास तातडीने डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कधी कधी ही लक्षणे इतर काही पोटाच्या आजारांसारखी वाटू शकतात, पण अपेंडिसायटिसमध्ये वेळेवर उपचार न मिळाल्यास गंभीर कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. योग्य वेळी आणि त्वरित उपचार केले नाहीत तर काही गंभीर धोके निर्माण होऊ शकतात, जसे की अपेंडिक्स फुटणे. सूज आलेले अपेंडिक्स फुटू शकते. अपेंडिक्स फुटल्यास त्यातील संसर्ग पोटात पसरतो, ज्यामुळे पोटाच्या आतील आवरणाला म्हणजेच पेरिटोनियमला सूज येते. याला पेरिटोनायटिस म्हणतात. हा एक जीवघेणा आजार असून त्याला तातडीने वैद्यकीय मदतीची आणि शस्त्रक्रियेची गरज असते. अपेंडिक्सच्या भोवती पू गोळा होऊन ॲब्सेस तयार होऊ शकते. त्यामुळे अपेंडिसायटिसच्या लक्षणांना कधीही हलक्यात घेऊ नका. आता आपण Dr Shinde Homeopathy या चॅनलवर आहात म्हटल्यावर अनेकांना प्रश्न पडला असेल की अपेंडिसायटिसमध्ये होमिओपॅथीचे कोणते मेडिसिन्स आहेत. मित्रांनो, इथे एक गोष्ट स्पष्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
ॲक्यूट अपेंडिसायटिस आणि त्यात अपेंडिक्स फुटण्याचा धोका असल्यास शस्त्रक्रिया हाच एकमेव आणि सर्वोत्तम उपचार आहे. काही विशिष्ट परिस्थितीत होमिओपॅथी उपयुक्त ठरू शकते, जसे की अर्ली आणि माइल्ड स्टेज, जेव्हा निदान निश्चित नसते आणि लक्षणे सौम्य असतात. अशा वेळी काही होमिओपॅथिक मेडिसिन्स सूज आणि त्याचे होणारे ज्या वेदना आहेत ते कमी करण्यास मदत करू शकतात. क्रोनिक किंवा रिकरंट अपेंडिसायटिस, ज्यांना क्रोनिक अपेंडिसायटिस किंवा सतत होणारे किंवा वारंवार होणाऱ्या सौम्य स्वरूपाचा जो त्रास आहे, शस्त्रक्रियेची तात्काळ त्यांना गरज नसते, अशा पेशंट्समध्ये होमिओपॅथिक औषधे खूप चांगले काम करतात. अपेंडिसायटिससाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगली औषधं आहेत, पण मी तुम्हाला सांगितलं की ॲक्यूट आणि क्रोनिक कंडिशन्स जिथे त्रास कमी आहे आणि सुरुवातीचे लक्षणं आहेत तिथे होमिओपॅथी औषधे खूप चांगलं काम करतात. पण जिथे क्रोनिक आहे आणि खूप जास्त तिथे धोका निर्माण आहे किंवा खूप जास्त दुखतंय, अशा वेळेस मात्र तुम्ही सर्जरी हा ऑप्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण अपेंडिसायटिस, त्याची लक्षणे, संभाव्य धोके आणि उपचारांबद्दल माहिती घेतली. लक्षात ठेवा, वेळेवर केलेले निदान आणि योग्य उपचार हेच या गंभीर परिस्थितीत जीव वाचवू शकतात. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि Dr Shinde Homeopathy या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्र आणि कुटुंबियासोबतही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. आपल्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.